राम राम शेतकरी मित्रांनो, आपण बेड पद्धतवर सोयाबीन टोकन यंत्रानं पेरणी केलेली आहे. गुरुवारी आपण पेरणी यंत्र चालवलेलं आहे. त्याच्यानंतर गुरुवारच्या दिवशीपासून आमच्याकडे रात्रपाळी लाईट चालू होते, पण गुरुवारी आपण पेरणी यंत्र केल्यानंतर रात्रीला ज्या आपण नळ्या आथरतो त्यामध्ये थोडं कमी झालेल्या होत्या, त्याच्यामुळे आपण नळी पूर्ण आथरू शकलो नाही. त्याच्यामुळे आपण गुरुवारी रात्री पाऊस पाणी दिलं गेलं नाही. त्याच्यानंतर आपण शुक्रवारी नळ्या पूर्ण क्लिअर केल्या, त्यानंतर नळी आथरली, पण शुक्रवारी थोडी लाईट आली. आज तसं आमच्याकडे 8:15ला लाईट येते, 9:30 9:45पर्यंत मोटर चालली. त्याच्यानंतर विजांचा कडकडाट झाला, वारावांदी आली, लाईट गेली, आलीच नाही. त्यानंतर शनिवारी तसंच दिवसाला तर लाईट राहत नाही, रात्री त्याच पद्धतीने 12 वाजेपर्यंत लाईट चालली. त्याच्यानंतर विजेचा कडकडाट झाला, असं वाटतं की येईलच बुवा, पण काही आला नाही. नंतर अजून तेच कंडिशन झाली, रात्रभर लाईट आली नाही. नंतर पण आज सकाळी त्यांनी लाईट दिली, त्याच्यामुळे एका बाजूला थोडं उगणशक्ती होते. म्हणजे जे रात्री 2 वेळा चाललं गेलेलं आहे त्याच्यामध्ये फुगवण झालं आणि नंतर उगणशक्ती व्हायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये पाणी भरलं गेलेलं आहे एका तासामध्ये एका लाईनला, तर याच्यात दिसत आहे अंकुर. आता हे बाजू राहिलेली आहे आणि रात्री जे पाऊस पडला आमच्याकडे तो नॉर्मल पडलेला होता, त्याच्यामुळे पाहिजेल तशी ओल नाही आहे किंवा ओलावा झाला नाही, कोरडी आहे माती, खालती पूर्ण कोरडं आहे. याच्यामध्ये आता थोडं घुरट ओल असल्यामुळे मला असं वाटतं कोंब निघालेले आहेत. आता उद्याला सोमवार दिवसापाळी लाईट राहणार आहे. रात्री म्हणजे असं दररोज तर वाटतं येईल पाऊस, पण काही येत नाही आहे. आला तर आनंद होईल आणि नाही आलं तर आपण सोमवारी याला 2 ते 2.5 तास देऊ फक्त, जास्त देण्याची गरज नाही आहे. कारण एका बाजूला जी ओल झाली ही ओल ठिबकची जी असते ना भरपूर खोल जाते, म्हणजे पसरते. त्याच्यामुळे आता अशा पद्धतीने आपण आता टाकून देतोय.
2-2.5 तासामध्ये पूर्ण क्लिअर होऊन जाईल. त्याच्यानंतर आपले जे निविष्ट आहेत काही सुरुवातीला ज्याला आपण 24-24-0 2 एकरसाठी 15 किलो देऊन देणार आहोत. मग उगण शक्ती झाल्यानंतर पाऊस येऊन गेला तर ठीक आहे, नाही आला तर आपण अजून 8 दिवसानंतर याला पाऊस आला नाही आला तरी 8 दिवसानंतर आपण नळी मध्यंतरी करून 1 तासामध्ये जे काही सोडायचे ते आपण सोडून देणार आहोत. जमिनीतून एकही दाणा आपण खत देणार नाही आहेत. लिक्विड फर्टिलायझर SR कल्चरमधूनच देणार आहोत. आणि फवारणी आपण ज्या निविष्ठा बनवून ठेवलेल्या आहेत त्या सर्व काही आपण व्यवस्थित फवारण्या करणार आहोत. आपल्या जे करायचे आहे ते आपण मेहनत करणार आहोत. शेवटी निसर्गावर अवलंबून आहे. तर शेतकरी मित्रांनो, उगण शक्तीमध्ये 19-20 होऊ शकते, कारण याला 2 दिवस अगोदर पाणी भेटलं आहे असं समजून घ्या आणि याला नंतर भेटणार आहे. त्याच्यामुळे दोघं लाईनचे दोघा लाईनमध्ये मागं पुढं उगण शक्ती होईल यात शंका नाही आहे. बघू आता पुढे काय होतं इथं. धन्यवाद.